मालवण जेटीवरील सर्वात मोठी स्पर्धा ही शिल्पा यतीन खोत यांचीच आहे. स्पर्धेच्या यशस्वी नियोजनाबद्दल आमदार निलेश राणे यांनी शिल्पा खोत यांचं कौतुक केलं.
अकरा वर्ष सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ मालवण या मित्रमंडळाला झाली आणि मला सौ शिल्पा खोत व यतीन खोत यांना मनापासून त्यांना त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आपण अकरा वर्ष थेट एवढी मोठी हे जे काय आपण इथे आयोजित करतो, ही जी कॉम्पिटिशन आपण इथे आयोजित करतो त्याचा जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या जेटीवर मला असं वाटतं जर सर्वात मोठी आणि आणि गर्दी असणारी जर कुठली स्पर्धा असेल तर ही आपण यतीन खोत आणि सौ शिल्पा खोत यांची स्पर्धा ही सर्वात मोठी स्पर्धा इकडे जेटीवर दिसते. म्हणून मनापासून यतीन खोत तुमच्या सगळ्या मित्रमंडळाचे, सौ शिल्पा खोत आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी मनापासून कौतुक करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण शिवप्रेमी देखील आहात. हे हे हिंदूंचे सण असेच मोठे झाले पाहिजे, असेच मोठ्या प्रमाणावर साजरे झाले पाहिजे. आणि आज जे आपण हे ढोल पथक इथे आमच्या समोर वाजून दाखवलं, जे आपण हे चित्र इकडे मालवणला दाखवलं, सौ खोत मी आपल्याला मनापासून आपलं कौतुक करतो, कारण का आपलं ह्या क्षेत्रातलं कार्य मी अनेक वर्षांपासून बघतो आहे. हे ढोल पथक नाशिक किंवा पुण्याला देखील मिळणार नाही असा ढोल पथक आपल्याला इकडे मालवणमध्ये आपण इथे उभा करून दाखवला आणि तो यशस्वीपणे आपण हे अनेक वर्षांपासून राबवत आहे. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि ढोल पथक आणि आजूबाजूला सर्व मालवणचे आपले नागरिक, मच्छीमार, नारळी पौर्णिमेचा सण मालवणमध्ये एक त्याचं वेगळं महत्व आहे आणि ते महत्व आज या मालवणच्या जेटी बंदरावर दिसून येत आहे. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना येणाऱ्या ह्या सगळ्या आता ही सणांचं हे सगळं सीझन सुरू झालेलं आहे. सगळे हिंदूंचे सण आजपासून किंवा आतापासून सुरू होणार आहेत. तुम्हाला आतापासूनच्या त्या प्रत्येक वर्षामध्ये जे हिंदूंचे सण साजरे होतील प्रत्येकासाठी आतापासूनच शुभेच्छा देतो. मोठ्या प्रमाणामध्ये आपण हिंदूंचे सण हे साजरा करा. हे महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये हिंदूंना सण साजरा करण्यासाठी जे फ्रीडम मिळालं, जे स्वातंत्र्य मिळालं ते ह्याच महायुती सरकारने दिलं, हे आपण विसरू नका आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचे सण साजरे करा. एवढंच सांगत असताना आपल्याला दोन्ही सणांच्या मी आज मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.